ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री माननीय बाळासाहेब उर्फ डॉक्टर विश्वजितजी कदम, या कार्यक्रमासाठी खास आकर्षण म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या मधुराणी गोखले प्रभुलकर मॅडम, अरुंधती म्हणून ज्यांची ओळख आहे, या मंचावर उपस्थित असलेले महेंद्र आप्पा, मंचावर उपस्थित असलेले जे के बापू, भरत भैया, शरद काका, गणपतराव तात्या, विशाल दळवी, विक्रम पाटील, मीनाक्षीताई, आजचे वैभव दादा, सुहास साहेब, आजचे या संस्थेचे प्रमुख आप्पा व ह्या त्यांच्या पुदाले कुटुंबियावर आणि या सोनाई चॅरिटेबल ट्रस्टवर प्रेम करणारे ह्या ठिकाणी उपस्थित सगळे मान्यवर, ज्यांचे ज्यांचे सत्कार ह्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत ते सर्व सत्कार मूर्ती, बंधू भगिनी मित्र, सर्वप्रथम तर थोडा आपण कार्यक्रमात बदल केला. बाळासाहेबांचं मत असं होतं की गडबडीत सत्कार होण्यापेक्षा आपण सविस्तर चांगल्या पद्धतीने सत्काराचा कार्यक्रम घेऊया. काय होते मग आम्हाला भाषण करायचे असतात, त्यात सत्कार गडबड होऊ नये आणि म्हणून आम्ही दोन दोन शब्दच बोलणार आहे. या पुदाले कुटुंबाचे आणि आमच्या वसंतदादा कुटुंबाचे संबंध ऋणानुबंध हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. हा पलूस गाव, पलूस शहर, तसं काय खूप इथं पाणी नव्हतं, तसं दुष्काळी भागच पलूस तालुक्यात मला वाटतं हाच एकटा टापू होता बाळासाहेब, इथं पाणी पूर्वीपासून नव्हतं, पण कष्ट करणारी लोक होती. थोडीफार स्कीमा तयार झाले, ऊस वगैरे पिकला. वसंतदादा पुदाले यांनी या ठिकाणी नेतृत्व केलं आणि आपण कित्येक भाषणात आपण सांगितलेलं आहे की या पुदाले कुटुंब कसं अगदी अडीअडचणीच्या काळात, आणि मी नव्याण्णवच्या निवडणुकीचा उल्लेख आप्पा केला, म्हणजे तुमची दोन हजार साली संस्था स्थापन झाली, त्याच्या आधीच काही दिवसापूर्वी काही वर्षापूर्वी आपल्या सुद्धा भगिनींचं मृत्यू झालं. ती नव्याण्णवची निवडणूक होती की ज्या वेळेला विद्यमान खासदार, विद्यमान आमदार दोन्ही विरोधात असताना, दोन्ही सत्तेत असताना, सत्तेच्या विरुद्ध प्रकाश बापू आणि कदम साहेब उभे असताना पुदाले दादांनी तो निर्णय घेतला की नाही, आपण ठामपणे ह्या दोघांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि ठामपणे त्यावेळी निवडणूक पुढे होऊन वसंतदादांनी त्यावेळेला लढली. ही सगळी त्यावेळेला वैभवदादा होते, सुहास साहेब होते, तुम्ही आप्पा होता, तुम्ही लढली आणि त्यावेळेला कदम साहेब मोठ्या फरकाने आणि प्रकाश भाऊ मोठ्या फरकाने आमदार खासदार झाले. आज पंचवीस वर्ष तुमच्या संस्थेची वाटचाल आणि पंचवीस वर्ष आमच्याही कुटुंबाची वाटचाल. आज पंचवीस वर्षांना पुन्हा असंच झालेलं आहे की आम्ही खासदार म्हणून निवडून आलो आणि बाळासाहेब आमदार म्हणून आम्ही परत दोघं एकामेकाला सोबत, जसं कदम साहेब होते आणि प्रकाश होते तसं आम्हाला परत ही जोड तुमच्या निमित्तानं आता ह्या पंचवीस वर्षांनी अशी मिळालेली आहे. ही जोडी एकत्र ठेवायची आहे आणि म्हणून आम्ही सगळे काम करतो. म्हणून तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलात, आम्ही आवर्जून या ठिकाणी दोघंही उपस्थित राहिलो, कारण तुमचं आप्पा ह्या सोनाई ट्रस्टच्या माध्यमातून काम पंचवीस वर्षापूर्वी तुमच्या आईच्या नावानं भगिनीच्या दुःखातून आपण समाजाचे एक बांधिलकी असते, आपण वर्ष दोन तीन वर्ष श्राद्ध करायचं. प्रत्येक जणाच्या डोक्यात चांगलं कार्य करत असताना चांगलंच मनात असते असं नाही. आता आम्ही राजकारणात आहे, काही राजकीय लोकांना आपलं आम्ही ज्या वेळेला काहीतरी वाटप करतो ते आमच्या डोक्यात निवडणूक असते, कोण मत टाकेल, कोण कुठल्या जातीचं, कोण कुठल्या पार्टीचं. आप्पांनी जी सुरुवात केली पंचवीस वर्षापूर्वी, तर आप्पांच्या डोक्यात राजकारण नाही, राजकीय कुटुंबात होते, व्यावसायिक माणूस, कामासाठी दुष्काळी भाग मी तुम्हाला सांगितलं, दुष्काळी भागात कामासाठी आंध्र प्रदेश विशाखापट्टणम मध्ये जाऊन व्यवसाय उभा केला. तिथं मराठी लोक एकत्रित राहिले पाहिजेत म्हणून मराठी लोकांची तिथं संघटना एकत्रितपणे बांधली. त्या मराठी माणसाला तिथं काही त्रास होऊ नये म्हणून मुख्यमंत्री, मंत्री, खासदार, आमदार तिथले तिथं घेऊन जाऊन तिथं मोठे मोठे कार्यक्रम घेतले, जेणेकरून तिथल्या लोकांनाही कळेल की आमच्या सांगली जिल्ह्यातली पलूस तालुक्यातली लोक आम्ही इथं आलो असलो, आम्ही मोकळं नाही, आमच्या मागे पण कुणाचा तरी हात आहे, हे दाखवण्यासाठी तिथं ताकद त्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून. आता आम्ही डोक्यात घालायचा प्रयत्न करतो की शेवटी राजकीय वारसा आहे, आप्पा आता जरा बदल करा, राजकारणाकडे जरा ओढा वाढवा, तर बघू आमचा प्रयत्न चाललाय. पण कोण करतोय कुणासाठी? शहरात तुम्ही राहता, पूर्वी ग्रामीण भाग होता, आता शहर होत चालले. तुम्ही सांगली मुंबईत या, शेजारी मेला तर बघायला कोण जात नाही, खांदा कोणी द्यायचा ही परिस्थिती असते. तुमची अजून जरा बरीच परिस्थिती आहे आप्पा, तुम्ही निदान लाकडं अगरबत्त्या ही व्यवस्था करून देता. सांगलीत मयत पावला तर खांद्याची पण व्यवस्था करून द्यायला लागते, खांदा द्यायला माणसं मिळत नाही. एवढ्या स्वार्थी जगात जगासाठी लोकांसाठी काही अपेक्षा न ठेवता करणं हे आपण तुम्ही करून दाखवले. तुमचं करेल तेवढं कौतुक कमी, करेल तेवढं कौतुक. कोण करते?
आपल्याला वाटते दिलो तर आपण गरीब हो, दिलं तर कमी होते ना, दिलं तर गरीब. आपण तुम्ही दाखवून दिलंय की दिल्यावर आपण श्रीमंत होतो आणि देवाने सुद्धा साथ दिली आप्पा तुम्हाला, तुम्ही देत गेला आणि देव पण तुमच्यावर आशीर्वाद ठेवत गेला. असाच आशीर्वाद देवाने तुमच्यावर कायम तुमच्यावर ठेवावा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज पाऊस आला तिथं एवढा जोरात, आमचा पण तिथला कार्यक्रम रद्द झाला. मी बाळासाहेब बसलो, मी आता फोन करतो आप्पाला सांगा आता मग रद्द करा, कोण थांबणार आहे आता, एवढा पाऊस धोधो पडायला लागला. आम्ही म्हटलो रद्द करा, फोन आला नाही हो, खूप लोक थांबलेले आहेत आज. एवढ्या पावसात आप्पा अजूनही लोक या परिस्थितीत सुद्धा थांबली, हा तुमच्या प्रेमासाठी थांबली, तुम्ही केलेल्या कामासाठी थांबली. प्रत्येक वेळी मागच्या आपण एका कार्यक्रमात गेलो तेव्हा आपण रिटायर लोकांचा सन्मान, ऐंशी सत्तर ऐंशी वर्षाच्या वरच्या लोकांचा तुम्ही त्यावेळी सन्मान केला, तुम्ही गरीबाचा केला, तुम्ही कष्टकऱ्याचा केला, आज शेतकऱ्यांचा करताय. प्रत्येक घटकाला सुद्धा वाटलं पाहिजे की आम्हाला कोणतरी विचारते, घरची कधी कधी विचारत नाही. आपा तुम्ही अशा लोकांना सुद्धा आज इथं विचारलं, बोलवलं, मान देताय. आपा तुम्ही असं कार्य चांगलं करत राहा, तुमच्या हातातून असं लोकसेवा जनसेवा होत राहावी हीच ह्या ठिकाणी आपण अपेक्षा होवी. मला खूप बोलायचं आप्पा, तुमचं कार्य मोठं आहे, दोन मिनिटात मला मांडता येणार नाही, पण आता सत्कार अजून करायचे, खूप आपल्याला बोलता येणार नाही. पण हे पुदाले कुटुंबाने ह्या पलूससाठी, ह्या पलूस तालुक्यासाठी, आमच्या सुद्धा कारखान्यासाठी, आमच्या सुद्धा शेतकऱ्यांसाठी खूप योगदान दिलेलं आहे. आणि त्यामुळे पुदाले कुटुंब सातत्याने पुढे असावं, ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीशी राहावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो की मी आणि बाळासाहेब आम्ही एकत्र राहणार आणि सातत्याने ह्या पुदाले कुटुंबियांच्या मागेच राहणार हे मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, दोन मिनिटं बोलायला शब्द, शब्द बोलायला शब्द दिली, याबद्दल आभार मानतो, थांबतो. नमस्कार.